Hey hi everyone, मी Priyanka. आज मी माझा हॅपी प्लेस दाखवते, जे की माझं parlour. So first of all parlour आपण ओपन करूया. पार्लर ओपन केल्यानंतर मस्तपैकी पार्लरमध्ये एंटर केलं आहे. त्यानंतर मधला तर पसारा तुम्हाला दाखवते. आधी सगळ्यात पहिला टेबल आपल्याला बाहेर ठेवावा लागतो. टेबल बाहेर ठेवल्यानंतर क्लीन करून झाल्यानंतर माझा गुड वाईब्स असणारा माझा प्लेस म्हणजे माझा पार्लर. सो सगळ्यात पहिलं मी तुम्हाला दाखवते आहे माझं मंदिर, जे की मंदिरामध्ये माझे स्वामी नारळ, मी जे की त्या नारळाला कोंब आलं, इतकं प्रसन्न वाटतं. आणि प्लस मला माझ्या एका फ्रेंडने स्वामींची मूर्ती दिलेली, तर त्यांना मी तिथे ठेवते. आणि बाजूला कासव काका आहेत, सो तिथे स्कॅनर. असा हा माझा हा फर्स्ट रॅक आहे, जिकडे की वर फेशियल वगैरे असं ठेवते. हा सेकंड रॅकमध्ये फेशियल किट्स, ऑइल, पावडर्स असं काहीतरी मी ठेवलं आहे. आणि त्याच्याच खाली मस्तपैकी मी असं एक हे बनवून घेतलेलं आहे पार्टिशन, जे की स्पेशली फॉर वॅक्सिंगसाठी. आणि त्याच्याच खाली मी माझी ट्रॉली ठेवते, because जागासुद्धा जास्त ॲक्वायर होत नाही. आणि थर्ड जे मिरर्स म्हणजे आरशाचं जे सेक्शन आहे, तिकडेसुद्धा मी पेडिक्युअरचे किट, काही स्प्रे वगैरे, परत फेशियल किट्स असं ठेवलं आहे. आणि ह्या साईडला मी ठेवलेलं आहे मस्तपैकी टॉवेलसाठी रॅक, जे की मी स्पेशली बनवून घेतलेलं आहे. आणि इकडे आपण शॅम्पू, ॲस्ट्रिंजन वगैरे ठेवतो. ही आपली वॉश चेअर आणि आपल्याकडे मस्तपैकी गरम पाणी आहे हेअर वॉशसाठी, तर डोंट वरी, तुम्ही हेअर वॉशसाठी कधीही येऊ शकता. इकडे आपलं वॉशरूम आहे. सो हे आपलं पूर्ण टूर तर तुम्ही बघितला. दोन चेअर घेतलेल्या आहेत, ही वॉश चेअर. परत हा कपाट आहे जो की स्टोरेजसाठी मी बनवलेला आहे स्पेशली. तो तुम्हाला दाखवते मी, तुम्हाला वन साईड ओपन करून दाखवलेलं आहे. असं सामान बसताना एस टाईप असा रॅक बनवलेला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.